मुंबईच्या CPंना या ठिकाणी कमिशनरांना, पोलीस कमिशनरांना भेटायला आलेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये आपण सध्या बघत आहोत आणि मुंबईमध्ये सुद्धा आम्ही बघत आहोत की प्रक्षोभक आणि त्या ठिकाणी चिथावणीखोर जी वक्तव्य मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय व्यक्तींकडून केली जातात आणि त्यांना कोणाचा राजकीय वरद असतं हे सगळ्यांना माहिती आहे. कारण जेव्हा ते चिथावणीखोर किंवा प्रक्षोभक भाषणं करतात त्यावेळी ते सातत्याने सांगतात की आमचा जो बॉस आहे तो सागर बंगल्यावर आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो आणि पोलिसांना महत्त्वाचा प्रश्न असा विचारला की पोलिसांचा धाक असला पाहिजे, सामाजिक सलोखा टिकवणं आणि त्या ठिकाणी शांतता आणि सुरक्षित वातावरण ठेवणं ही पोलिसांची नैतिक जबाबदारी आणि ती तुम्ही त्या ठिकाणी करत आहात. पण अशा चिथावणीखोर भाषणांमुळे किंवा अशा प्रक्षोभक भाषणांमुळे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा त्या ठिकाणी जो आहे तो प्रयत्न काही मंडळीच्या माध्यमातून चालू आहे. आपल्याला सुद्धा माहिती आहे की आमदार नितेश राणे असतील किंवा रामगिरी महाराज असतील यांच्या माध्यमातून सातत्याने दोन समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल या दृष्टिकोनातून एक एक स्टेटमेंट केल्या जातात. काल परवाच्या भाषणामध्ये नितेश राणेजींनी जे स्टेटमेंट केलं आणि प्रसाद लाडजींनी मधल्या काळामध्ये जे मुंबईमध्ये स्टेटमेंट केलं, या दोन्ही स्टेटमेंटमध्ये उपमुख्यमंत्री महोदयांचा देवेंद्र फडणवीसजींचा उल्लेख आहे, सागर बंगल्याचा उल्लेख आहे आणि त्यामुळे अशा घटनांना राजा काय म्हणतात हस्त किंवा राजावर हस्त हा आहे की काय हे सुद्धा तपासून घेतलं गेलं पाहिजे आणि पोलिसांचा धाक असला पाहिजे. दुर्दैवाने हळूहळू बघत चाललो आम्ही की पोलिसांचा धाक कमी होत आहे. ही मंडळी सगळी पोलीस संरक्षणामध्ये त्या ठिकाणी जातात आणि वरून बोलतात की पोलिसांनी जर समजा काय केलं तर ते पोलीस आमचं काही बिघडू शकत नाही, जास्तीत जास्त ते व्हिडिओ त्यांच्या बायकोला जाऊन दाखवतील किंवा असंही म्हणतात की आम्ही घरात घुसून मारू, दुसऱ्या ठिकाणी असं म्हणतात की त्या ठिकाणी मस्जिदीमध्ये घुसून मारू. ही कुठली नवीन परंपरा महाराष्ट्रामध्ये सुरू करण्याचं काम केलेलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देशाचं संविधान चालतं, समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य चालतं. आमची मागणी होती की या सगळ्यांचं जे आहे ते पोलीस संरक्षण जे आहे ते त्या त्वरित काढून घेण्यात यावं, कारण पोलीस संरक्षणामध्ये राहायचं आणि पोलिसांनाच नावं ठेवायचं. खरं तर पोलीस संरक्षण त्यांना दिलं जातं जी मंडळी ज्यांना जीवाला धोका असतो, परंतु यांच्या माध्यमातून एक सामाजिक धोका निर्माण झालेला आहे आणि म्हणून महाराष्ट्राची सुसंस्कृत परंपरा आणि महाराष्ट्राचं ऐक्य टिकवलं पाहिजे, की अखंडता टिकवली पाहिजे, म्हणून आज आम्ही या ठिकाणी मागणी करायला आलेलो आहे.
ताई, पण सातत्याने अशी विधानं जी आहेत ती नितेश राणे आणि इतर त्यांच्या नेत्यांकडनं केली जातात. ही ताकद कुठून येते त्यांना वक्तव्य करण्याची?
नाही, बिलकुल मी बघते की मी उल्लेखसुद्धा केला की नितेश राणे असतील किंवा प्रसाद लाड असतील किंवा रामगिरी महाराज असतील यांच्या माध्यमातून सातत्याने ही जातीय विषयक असलेली प्रक्षोभक विधानं असतील की चिथावकर विधानं असतील ही ज्यावेळी येतात तेव्हा ते सागर बंगल्याचा उल्लेख करतात. आणि म्हणून मी मागे सुद्धा मागणी केली होती की उपमुख्यमंत्री महोदयांनी एकदा भूमिका स्पष्ट करावी आणि त्यांनी एकदा समजून घ्यायला पाहिजे की त्या ज्या विभागाचं ते प्रतिनिधित्व करतात त्या विभागामध्ये पोलिसांबद्दल एक आत्मीयता आहे, एक आदर आहे आणि त्यांचं एक रिस्पेक्टफुली धाकसुद्धा आहे. हळूहळू याच्यामुळे काय व्हायला लागलेलं आहे की त्यांच्या धाकावर प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि म्हणून आम्ही पोलिसांना सांगितलं की कायदा सुव्यवस्था आणि राष्ट्रीय एकात्मता असेल किंवा महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा असेल हा टिकला गेला पाहिजे आणि संविधानाच्या माध्यमातून समता, बंधुता, न्याय टिकलं पाहिजे, ही भूमिका आम्ही आज काय मांडली.
आणि ते स्वतः ते गृहमंत्री आहेत.
हो, आणि स्वतः ते गृहमंत्री आहेत आणि जे बोलतायत ते स्वतः पोलिसांना नावं ठेवतात आणि पोलीस संरक्षणामध्ये फिरतात आणि त्या ठिकाणी सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करतात, त्यामुळे त्यांचं पोलीस संरक्षण काढून घेतलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तो हिंदी में यही सवाल जानना चाहेंगे कि जिस तरीके से आज आवा।